नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी हरिपूर येथील संगम परिसरातील नदीपात्राची पाहणी केली. नवीन पुलावरून त्यांनी उपस्थित अधिकारी वर्गाकडून आढावा घेतला. संभाव्य पूरस्थिती निर्माण झालीच तर कोणकोणत्या उपाययोजना याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शक सूचना केल्या. यावेळी जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, मिरजच्या तहसीलदार अर्पणा मोरे धुमाळ, सांगलीच्या अपर तहसीलदार अश्विनी वरुटे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रफिक नदाफ, डॉक्टर मिलिंद पोरे, हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर, अरविंद तांबवेकर, ग्रामसेविका कल्पना राठोड, तलाठी वैशाली खवले, डॉक्टर VS Dasime, police Patil Umakant Bondre आदी उपस्थित होते.
आज हरिपूर गावामध्ये कलेक्टर साहेब आणि त्यांची सगळी शासकीय यंत्रणा, सगळे शासकीय अधिकारी यांनी आज हरिपूर गावाला भेट देऊन पुराच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी थोडक्यात आपत्ती पुढं येणार आहे ही येऊ नये या दृष्टीनं त्या ठिकाणी पाहणी केली आणि सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिल्या आणि संपूर्णपणे पुराचा आढावा त्या ठिकाणी त्यांनी घेतला आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं की आम्ही प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येणाऱ्या या पुराच्या संदर्भामध्ये सर्व तयारी या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केलेली आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.